पांडवांची स्वर्गयात्रा. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापुरावरती राज्य केलं. जेव्हा पांडवांचे राज्य चालू होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि बलरामानं त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. हे सगळं पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाही. पाच पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चालले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी तिथे गेल्यावरती पाहिले की दुर्योधनाने इतकी पापे करूनही तो स्वर्गात पोहोचलेला होता. त्यांना प्रश्न पडला की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावरती चालले, तरीही स्वर्ग त्यांच्या नशिबात का आला नाही? आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरालाच स्वर्ग का मिळाला? याची उत्तर आपण पाहूया. अठरा दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धांच्या रूपामध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहालातील जीवन नकोसे झाले. त्यामुळे त्यांनी राजमहल सोडला आणि ते जंगलात जाऊन राहू लागले. इकडे हळूहळू भगवान श्रीकृष्णांचा यादुवंश संपला. त्यामुळे श्रीकृष्णांच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे निमित्त होऊन श्रीकृष्ण सुद्धा आपली लीला संपवून निघून गेले. पांडव त्यावेळी हस्तिनापुरात राज्य करत होते. छत्तीस वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली की पृथ्वीवरचं त्यांचं कार्य आता संपलं आहे. आता आपल्याला पृथ्वीलोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला हस्तिनापुराचा नवा राजा म्हणून घोषित केले. महर्षी वेदव्यासांनी आज्ञा घेऊन पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने मोहापोटी धनुष्य आणि बाणांना सोडलं नव्हतं. यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या, डोंगर, समुद्राची यात्रा करत लाल सागराजवळ पोहोचले. तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य आणि बाण सोडून द्यायला सांगितले, कारण त्याचं कामसुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं. अग्निदेवांना धनुष्य आणि तरकश बाण दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. कुत्रासुद्धा त्यांच्या बरोबर पुढे निघाला.
जेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारलं तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, कुत्रा त्यांच्यासोबत प्रामाणिक आहे म्हणून तो त्यांच्यासोबत जात आहे. त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याच्या इच्छेने उत्तर दिशेकडनं सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्याच्या मध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. पुढे गेल्यानंतर बद्रीनाथजवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला मात्र अवघड झाले होते आणि त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. असं म्हटलं जातं की माना गावामध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला आता भीम पूल या नावाने ओळखले जाते. थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर वर चढणे कठीण जात होते. त्यावेळेस द्रौपदी म्हणाली, मी प्रत्येक वेळेस सर्वात पुढे जाऊन अगोदर सर्व बघत असते, म्हणून यावेळेस देखील मी पुढे जाऊन मार्ग बघते. ती पुढे जाते आणि तेवढ्यात तिचा दगडावरनं हात सुटून ती पडते. हे पाहून भीमानं युधिष्ठिरांना विचारले, द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? तेव्हा युधिष्ठिर भीमाला म्हणाले, द्रौपदी पाच भावंडांपैकी अर्जुनावरती जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोचण्याआधीच खाली पडली. एवढं बोलून युधिष्ठिरानं द्रौपदीकडे न पाहता त्याची यात्रा चालू केली. असं म्हणतात की स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली, पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत चालू शकली नाही, ती खाली पडू लागली. तेव्हा भीमानं तिला आधार दिला. त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावरती सगळ्यात जास्त प्रेम केले आहे आणि पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा माझी आहे. त्यानंतर थोडे पुढे गेल्यावर नकुलला एके ठिकाणी खूप सुंदर फुले दिसली. ती फुले घेण्याचा त्याला मोह झाला. त्याने आपल्या भावांना ते सांगितले. तेव्हा ते म्हणाले की तुला दृष्टीभ्रम होत आहे, तिथे फुले नसून खूप मोठी दरड आहे. पण नकुलने आपल्या भावांचे न ऐकता त्या फुलांकडे झेप घेतली. जसा तो फुलांकडे जाऊ लागला तसा तो खाली पडला. तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही.
तेव्हा भीमाने युधिष्ठिराला कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, नकुलला त्याच्या सुंदर असण्यावरती खूप गर्व होता. या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोचू शकला नाही. थोडे अंतर पुढे गेल्यानंतर सहदेवला असे जाणवले की नकुल त्याला आवाज देत आहे. तेव्हा त्याने आपल्या भावांना सांगितले की नकुलचा मृत्यू झाला नसून तो इथेच आहे. पण त्याचे भाऊ मात्र हे मानायला तयार नव्हते. युधिष्ठिराने त्याला हे पटवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो सहदेव म्हणतो, तसेही आम्ही तुमचे सख्खे भाऊ नाही, आम्ही तुमचे चुलत भाऊ आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्याशी प्रेम करत नाही. असे म्हणत नकुल नकुल म्हणून तो पळू लागला आणि तो देखील खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला सहदेवाच्या पापाविषयी विचारलं. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, सहदेवाला आपल्या विद्वत्तेवरती घमंड होती, त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचे समजत नसे, त्यामुळे सहदेवाची ही दशा झाली. थोडे पुढे गेल्यानंतर पुढचा रस्ता दिसेनासा झाला. तेव्हा अर्जुन म्हणाला, पुढचा मार्ग मी दाखवणार, कारण ज्या प्रकारे युद्धामध्ये मी सर्वात पुढे राहून सर्वांचं नेतृत्व केलं होतं, त्याच पद्धतीने येथे देखील मार्ग शोधून काढण्याची जबाबदारी माझी आहे. अर्जुनाने तो रस्ता पार करण्यासाठी इच्छा अस्त्राचा उपयोग केला. युधिष्ठिर, कुत्रा आणि भीमाने तो रस्ता पार केला, पण अर्जुन मात्र तो रस्ता पार करू शकला नाही. अर्जुन सुद्धा खाली पडला. त्याचं कारण सांगताना युधिष्ठिर म्हणाले, अर्जुनाला त्याच्या पराक्रम आणि युद्ध कौशल्यावरती खूप गर्व होता आणि त्याने म्हटले होते की तो एका दिवसातच त्याच्या सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल, पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी दशा झाली आहे. सगळ्या भावांच्या पापाचा हिशेब देत युधिष्ठिर, तो कुत्रा आणि भाऊ भीम बरोबर पुढे जात होते. पुढे गेल्यानंतर खूप दलदलीचा रस्ता. कुत्रा आणि युधिष्ठिर त्यातून बाहेर पडले, मात्र भीम त्यातून बाहेर पडू शकला नाही. तो त्या दलदलीमध्ये बुडाला. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, तू खूप क्रोधी होतास आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होतास, हेच कारण आहे की तुझी अशी दशा झाली आहे. त्यानंतर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा शिल्लक राहिला. त्यांची यात्रा पूर्ण झाल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दाराजवळ पोहोचले. तेव्हा त्यांना दरवाजावरती धर्मराज भेटले.
देवराज इंद्रांना आपल्या समोर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाले, त्यांचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले, त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने युधिष्ठिराला सांगितले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच इथे पोहोचले आहेत आणि युधिष्ठिरला शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली. देवराज इंद्र युधिष्ठिराला म्हणाले की तो कुत्रा त्यांच्यासोबत स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यावर युधिष्ठिर इंद्राला म्हणाले की हा कुत्रा सुद्धा स्वर्गात जाणार. खूप वेळ समजावून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिराने हे मान्य केले नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्ताभर युधिष्ठिर प्रामाणिक समजत होते ते यमराज होते. युधिष्ठिराचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य आसनावरती बसले आहेत. युधिष्ठिराने तेव्हा इंद्राला त्याचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुन आणि भीम यांच्यासारख्या योद्ध्यांना न घाबरता आपली हार समोर दिसत असूनही ज्या बहादुरीने त्याने युद्ध केले होते त्यात त्याला वीरगती प्राप्त झाली होती. त्या पराक्रमामुळेच आज त्याला हे स्थान मिळाले आहे. युधिष्ठिराने पाहिले की त्याचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाहीत, तेव्हा त्यांनी देवराज इंद्राला त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा त्या लोकांमध्येच स्थान पाहिजे. आपल्या भावापेक्षा मोठे माझ्यासाठी काहीही नाही. तेव्हा देवराज इंद्राने यमराजांबरोबर त्यांना पाठवले. यमराजाबरोबर चालता चालता युधिष्ठिर एका अशा रस्त्यावरती पोचले जिथे खूप अंधार होता. चारी बाजूंना अंधारात वास येत होता आणि तिथे आसपास शव पडलेले होते. रस्त्याच्या अडचणींना वैतागून युधिष्ठिरने देवदूताला विचारले, या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचे आहे?
त्याच्या उत्तरामध्ये यमराजाने युधिष्ठिराला सांगितले, खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावरती आहेत. यमराज म्हणाले की मला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकाल तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचे का? जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्यांना तिथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले, जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. युधिष्ठिराने त्यांना नाव विचारले तर त्यांनी त्यांचे नाव कर्ण, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि द्रौपदी असे सांगितले. तेव्हा युधिष्ठिराने त्यांना सांगितले की मला माझ्या भावांना आणि द्रौपदीला भेटायचे आहे. तेव्हा त्यांना पुढे नेले गेले. सर्वात पहिले त्यांना द्रौपदी दिसली. तेव्हा युधिष्ठिराने पाहिले की द्रौपदीला अग्निवरती उभे केले गेले आहे. हे पाहून युधिष्ठिर म्हणाला की हा अन्याय आहे, तिने कोणतेही पाप केलेले नाही, उलट तिच्यासोबतच पाप झाले होते. तेव्हा यमराज म्हणाले, नाही धर्मराज, तू विसरत आहेस की पांचालीने दुर्योधनाचा अपमान केला होता. तिनं दुर्योधनाला आंधळा म्हटले होते. तिने दुर्योधनाबरोबरच कर्णाचा देखील अपमान केला होता. तिने सर्वांसमोर कर्णाला सुतपुत्र म्हटले होते आणि त्याचा अस्वीकार केला होता. त्याच सुडाची ही अग्नी आहे. पुढे गेल्यानंतर ते त्याला दिसले की कुणाच्या तरी मुखामध्ये बाण मारले जात आहेत. तेव्हा त्याने यमराजाला विचारले की हे कोण आहे? तेव्हा यमराजाने सांगितले की हा तो आहे की ज्याच्यामुळे श्वानाच्या तोंडामध्ये बाण मारले गेले होते आणि ज्याच्यामुळे एकलव्याला आपली शिक्षा सोडावी लागली होती आणि अंगठा त्यागावा लागला होता. तो अर्जुन आहे. अर्जुनामुळे एकलव्याला खूप काही सहन करावे लागले आणि सोडावे लागले. त्याचे तेच पाप अर्जुनाला आज ह्या परिस्थितीला जबाबदार आहे. पुढे युधिष्ठिराने पाहिले की त्याला समोर भीम दिसला. त्याने पाहिले की भीमाला देखील खूप यातना सहन कराव्या लागत आहेत. त्याचे कारण यमराजांनी सांगितले की भीमाने अनितीने दुर्योधनाला मारले होते. यमराजाने युधिष्ठिरला विचारले की तुला नुक नकुल आणि सहदेवला पाहायचे नाही का? तेव्हा युधिष्ठिराने सांगितले, ते माझ्या मुलाप्रमाणे आहेत, मी त्यांची अशी दशा पाहू शकत नाही. तेव्हा यमराज म्हणाले, ठीक आहे, आपण आता स्वर्गात जाऊया. हे ऐकून युधिष्ठिर यमराजाला म्हणाले, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेही जाणार नाही.
यमदेवाने ही गोष्ट जाऊन इंद्रांना सांगितली. काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठिर होते. तेव्हा युधिष्ठिराने देवराज इंद्रांना विचारले, हे सगळं काय आहे? तेव्हा देवराज इंद्रांनी सांगितले, तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्यांचा वध केला होता. त्यामुळे युधिष्ठिरला त्या धोक्यामुळे काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागत आहे. आता त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे, जिथे त्यांचे भाऊ आधीपासूनच उभे आहेत. त्यानंतर युधिष्ठिरने देवनदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीर सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले. त्या रूपामध्येच स्वर्गात ते पोचले, जिथे अर्जुन, नकुल, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते. युधिष्ठिराने पाहिले की तिथे त्यांच्या भावांबरोबर भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. युधिष्ठिराने पाहिले की भीम वायुदेवतेजवळ बसले आहेत, नकुल आणि सहदेव अश्विनी कुमारांच्या जवळ बसले होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर आनंदित झाले. तिथे त्यांना आपले सर्व भाऊ भेटले, शिवाय कौरवही भेटले. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की आज इथे तुम्ही एकशे सहा भाऊ स्वर्गात आहात. हेच जर तुम्ही पृथ्वीवरती मिळून मिसळून राहिला असतात तर त्या धरतीला देखील स्वर्ग बनवलं असतं. युद्ध हा नेहमी अंतिम प्रयत्न असतो. पहिला प्रयत्न नेहमी प्रेम हाच असतो. प्रेमानं सर्व काही जिंकता येतं. जेव्हा माणसांमध्ये प्रेम येतं तेव्हा त्याच्यासोबत करुणा येते. जेव्हा माणसासोबत करुणा असते तेव्हा एकमेकांच्या गरजा ते समजू लागतात. गरजा समजू लागल्यावरती एकमेकांचे महत्त्व लक्षात येते, एकमेकांचे दुःख समजू लागतात, एकमेकांच्या निर्णयाचे सन्मान करू लागतात. जिथे एक दुसऱ्यांविषयी सन्मान आहे तिथे युद्धासाठी कधीच जागा नसते. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास मला नक्की कमेंट्स करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.